या प्रवचन रूपी सेवेची सुरुवात आपले छोटे महाराज बाल कीर्तनकार जे हरी महाराज नागरगोजे यांनी सुरुवात केली. आणि मी तर सुंदरच केलं म्हणणार आहे, पण तुम्ही जर जोरदार टाळ्या वाजवल्या तर म्हणायचं खरोखर सुंदर केलं, कमी वाजल्या तर म्हणायचं थोडं मध्यम झालं. एक तिसरीचा तिसरीत असलेला मुलगा आहे, उत्कृष्ट कीर्तन एक जानेवारी पासून करतो. प्रवचन माझं नाव महाराजांनी टाकलं, मग त्यांनी पत्रिका बघितली की मला म्हणले मी बसू का? म्हणलं बसा, करा तयारी तुम्ही. आणि या वयामध्ये छंद लागावा, आपल्या इथल्या मुलांना सुद्धा कळावं की लहान लहान मुलांनी या परमार्थामध्ये भक्तिभावामध्ये आलं पाहिजे, म्हणून महाराजांना बसवलं होतं. हे सुंदर ओळी महाराजांनी या ठिकाणी घेतलेली. मपितला बोली बोली जये, मितला पाऊले चाली जये, निद्रेही मानू तुझे अवसर एके. आपण मापात बोललं पाहिजे. आणि बघा तुम्ही जुनी म्हण आहे सगळी की ज्याने जग जीभ जिंकली त्यांनी जग जिंकलं. आणि आज जेवढे काही वादविवाद आहेत, जी काही भांडणं तंडणं आहेत, तुम्ही सांगा बरं, हातामुळे झालेत, पायामुळे झालेत? नाही, सगळे जिभेमुळे वाद आहेत. आपल्या बोलण्यामध्ये जो काही फटकळपणा आहे, जे आपण चुकीचं बोलतो, या बोलण्यामुळे सगळे वादविवाद वाढत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय काही आरक्षणाचे विषय चालू आहेत. ह्यांनी या समाजाला बोलायचं, त्यांनी त्या समाजाला बोलायचं, त्यांनी त्या जातीला बोलायचं, यांनी या जातीला बोलायचं. या शब्दांमुळं कितीतरी वादविवाद वाढतायत. आज घराघरामध्ये सुद्धा लाईट गेली का?